आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच एक मोठी बातमी समोर येते. रणजित कासले याच्या संदर्भात बातमी आहे. रणजित कासलेला न्यायालयात हजर केलं गेलेलं आहे. कासलेला बीड न्यायालयामध्ये हजर केलंय. कासलेवर अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हाही दाखल करण्यात आलाय. कासलेने धनंजय मुंडे यांच्यावरही गंभीर आरोप केलेले आहेत. रणजित कासले पोलीस दलातून बडतर्फ आहे. संभाजीनगर पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्रा यांनी तसे आदेश दिलेत. तर रणजित कासले याला न्यायालयात हजर केलं असून त्यांनी याआधी अनेक वादग्रस्त विधानं सुद्धा केलेली आहेत. धनंजय मुंडे यांच्यावर सुद्धा त्यांनी गंभीर आरोप केलाय. रणजित कासलेला सेवेतून कार्यमुक्त करण्याचे आदेशही देण्यात आलेले आहेत. तर त्याला आता न्यायालयात हजर केलं आहे आणि त्यांनी केलेल्या आरोपांसंदर्भात आता चौकशी होणार आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी आमिर हुसेन आपल्यासोबत जोडलेले आहेत. आमिर, रणजित कासले याला न्यायालयात हजर केलेला आहे, पुढची प्रक्रिया कशी असणार आहे?
नक्कीच जर आपण बघितलं तर रणजित कासले यांनी अनेक आरोप केले होते. विशेष म्हणजे वाल्मिक कराडांची सुपारी सुद्धा मला आली होती असं सुद्धा म्हणले होते. इलेक्शनच्या टायमाला माझ्या खात्यावर 10 लाख रुपये आलेले आहेत, हे कुठून आले हे मी सगळं सांगणार आहे, असं प्रकारचे अनेक व्हिडिओ त्यांनी व्हायरल केले होते इंस्टाग्रामवर असो सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर. काल रात्री सुद्धा ते 9 वाजता जेव्हा पुण्याला पोहोचले तेव्हा सुद्धा पत्रकारांशी संवाद साधताना हेच मुद्द्यावर ते बोलले. आज सकाळी 11:30 वाजता बीड एलसीबीनी जेव्हा पुण्यातून त्यांना बीड इथं आणलं होतं त्यावेळेस त्यांना शिवाजीनगर पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आलं. त्यांच्या शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा आहे, त्यानिमित्त त्यांना आता बीडच्या न्यायालयात हजर करण्यात आलेले आहे. आता आपल्याला हे बघणं गरजेचं आहे की
जी मात्र आमिर, त्याला आता न्यायालयामध्ये हजर केलेलं आहे, काय कारवाई होऊ शकते त्याच्यावर, काय चौकशी करून काय शिक्षा होऊ शकते?
नक्कीच जर आपण बघितलं तर आता तर न्यायालयात हजर केलेलं आहे आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा आहे आणि दुसरा अजून कोणता गुन्हा तिकडं आतमध्ये लावण्यात आलेला आहे का ते सुद्धा बघणे गरजेचं आहे. कारण की सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती अनेक वेळेस बोलून गेलेले आहेत. आता ह्याच्या संदर्भात ते पुढची माहिती जेव्हा त्यांना PCR भेटतो की MCR भेटतो हे सुद्धा आपल्याला बघणं गरजेचं आहे. न्यायालयाची प्रक्रिया चालू आहे सध्या, थोड्याच वेळात आपल्याला कळेल की त्यांना PCR भेटलेला आहे की MCR भेटलेला आहे.
जी आमिर, तुम्ही या बातमीवर लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.